नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, मतदान संपलेलं आहे, एक्झिट पोल यायला सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्रामध्ये कुणाचं सरकार येणार, कोण सत्तेत बसणार याचे अंदाज तर्कवितर्क लावले जात आहेत. आता आपण बघूयात मराठवाड्यामध्ये काय चित्र असू शकतं. मराठवाड्याच्या ज्या 46 जागा आहेत त्यापैकी महायुतीच्या वाट्याला 16 ते 20 जागा जाण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. महाविकास आघाडीच्या वाट्याला 17 ते 20 जागा जाण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. इतर अपक्ष मंडळी हे 4 जागांवरती निवडून येऊ शकतात असा अंदाज व्यक्त केला जातोय. तर अनिश्चित असे 2 आमदार निवडून येण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. मतदारसंघांमध्ये कुणाला कशी परिस्थिती आहे, कोण प्रतिकूल आहे, कोण अनुकूल आहे हे देखील जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. कोणत्या जिल्ह्यामधनं कुणाच्या किती जागा निवडून येऊ शकतात, कुणाला पिछाडी मिळू शकते, कुणाला आघाडी मिळू शकते, या सगळ्या गोष्टींचा थोडक्यात आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून घेतो आहोत. मंडळी, तत्पूर्वी तुम्ही मराठी एक्सप्रेसवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. चला तर सुरुवात करूयात. बघूयात महाराष्ट्रामध्ये महायुतीला 120 ते 135 जागा मिळण्याचा अंदाज व्यक्त केला जातोय, तर महाविकास आघाडीला 110 ते 125 जागा मिळण्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अपक्ष आणि छोटे पक्ष अनिश्चित असे 8 ते 43 आमदार, 8 ते 43च्या दरम्यान आमदार हे निवडून येण्याची शक्यता मोठ्या प्रमाणात वर्तवली जाते. चला तर सुरुवात करूयात, बघूयात कुठल्या मतदारसंघात कुणाला परिस्थिती ही अनुकूल आहे आणि कुणाला प्रतिकूल आहे. तर बीड विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे योगेश क्षीरसागर यांना प्रतिकूल परिस्थिती असल्याचं सांगितलं जात आहे. तर शरदचंद्र पवार यांचे संदीप क्षीरसागर यांना परिस्थिती अनुकूल असल्याचं सांगितलं जात आहे. विजयाच्या दिशेने त्यांची वाटचाल होण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. मंडळी, मराठवाड्यामध्ये महायुतीला 16 ते 20, महाविकास आघाडीला 17 ते 20, इतर 4 जागांपर्यंत आणि अनिश्चित 2 जागांपर्यंत जाण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. तर पुढील लातूर विधानसभा मतदारसंघात परिस्थिती अमित देशमुख यांच्यासाठी अनुकूल असल्याचं सांगितलं जात आहे. परळीमध्ये देखील मोठा उलटफेर होण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. मोठा उलटफेर हा परळीमधनं होण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेल्या परळी विधानसभा मतदारसंघामध्ये धनंजय मुंडे हे राष्ट्रवादी अजित पवारांचे उमेदवार आहेत, त्यांच्यासाठी परिस्थिती ही प्रतिकूल होताना दिसते आहे. तर राजेसाहेब देशमुख या ठिकाणाहून विजयाच्या दिशेने जाण्याची शक्यता वर्तवली जाते. अनुकूल परिस्थिती त्यांच्यासाठी वर्तवली जाते. मंडळी, हा news 18 लोकमत यांचा सर्वे आहे. तर 120 ते 135 जागा युतीला महाराष्ट्रात मिळू शकतात, 110 ते 125 महाविकास आघाडीला मिळू शकतात असं सांगितलं जात आहे. परळीमधनं मोठा उलटफेर होण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. तर छत्रपती संभाजीनगर पश्चिममध्ये देखील मोठा उलटफेर होण्याची शक्यता वर्तवली जाते. राजू शिंदे जे उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत त्यांच्यासाठी परिस्थिती अनुकूल बनत चालली असं बोललं जात आहे. तर संजय शिरसाट जे महायुतीचे आणि शिंदे एकनाथ शिंदे यांचे उमेदवार आहेत त्यांच्यासाठी परिस्थिती प्रतिकूल असण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. तर मंडळी, पुढील आहेत लातूर शहर, अमित देशमुख पुन्हा एकदा हे आमदारकीची माळ आपल्या गळ्यात घेतील असंच बोललं जात आहे. परिस्थिती त्यांच्यासाठी अनुकूल असल्याचं बोललं जात आहे. तर अर्चना चाकूरकर भाजपच्या युतीच्या उमेदवार, प्रतिकूल परिस्थिती त्यांच्यासाठी असल्याचं बोललं जात आहे. तर मंडळी, बीड विधानसभा मतदारसंघात योगेश क्षीरसागर प्रतिकूल परिस्थितीमध्ये दिसतात, तर संदीप क्षीरसागर हे अनुकूल परिस्थितीमध्ये जातील असा अंदाज व्यक्त केला जातोय. जालन्यामधनं मोठी अपडेट येते. कैलास गोरंट्याल पुन्हा एकदा विजयाच्या दिशेने जाऊ शकतात असं समोर येत आहे, असा अंदाज बांधला जातोय. त्यांच्यासाठीची परिस्थिती ही अनुकूल असल्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. तर अर्जुन खोतकर हे प्रतिकूल परिस्थितीत असतील असंच बोललं जात आहे. तर मंडळी, आपण आता बघूयात मराठवाड्यामध्ये कुणाला किती जागा मिळू शकतात. तर धाराशिव जिल्ह्यापासून सुरुवात करूयात. धाराशिव जिल्ह्यामध्ये एक जागा भाजपला मिळण्याची शक्यता आहे, एक जागा शिंदेच्या शिवसेनेला मिळण्याची शक्यता आहे, तर एक जागा शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादीला मिळण्याची शक्यता आहे, तर एक जागा ही एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला मिळण्याची शक्यता आहे. एक जागा ही उद्धव ठाकरेंना, एक जागा ही शिंदेंना, एक जागा ही शरद पवारांना, तर एक जागा ही भाजपला मिळण्याची शक्यता धाराशिव जिल्ह्यामधनं व्यक्त केली जाते आहे. तर हिंगोली जिल्ह्यामधनं 2 जागा या उद्धव ठाकरेंकडे जाण्याची शक्यता वर्तवली जाते, तर एक जागा ही शरद पवारांकडे जाण्याची शक्यता हिंगोली जिल्ह्यामधनं व्यक्त केली जाते. दोनही ठिकाणी, तीनही ठिकाणी, हिंगोली जिल्ह्यातल्या तीनही ठिकाणी महाविकास आघाडी ही पुढे असेल असं या पोलमधनं सांगितलं जाऊ लागलेलं आहे. तर मंडळी, पुढील मतदारसंघ नांदेड जिल्ह्यातले मतदारसंघ आहेत. 9 जागांचा निकाल आहे नांदेड जिल्ह्यामधल्या. 3 जागांवरती भाजप पुढे राहणार असा अंदाज व्यक्त केला जातोय, 3 जागांवरती काँग्रेस पुढे राहणार असा अंदाज व्यक्त केला जातोय. एका जागेवरती शरद पवारांची काँग्रेस असण्याचा, राष्ट्रवादी असण्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. एका जागेवरती एकनाथ शिंदे यांची शिवसेना असल्याचा अंदाज व्यक्त केला जातोय, तर एका जागेवरती अजित पवारांची राष्ट्रवादी पुढे जाईल असा अंदाज व्यक्त केला जातोय. एकंदरीत महायुतीला 5 जागा नांदेड जिल्ह्यामधनं मिळण्याची शक्यता वर्तवली जाते, तर 4 जागा महाविकास आघाडीला, त्यातल्या 3 काँग्रेसला आणि 1 शरद पवारांना जाईल असा अंदाज व्यक्त केला जातोय. तर बीड जिल्ह्यामधल्या 6 जागांचा निकाल कसा लागू शकतो याचा देखील अंदाज घेण्यात येतोय. 1 जागा ही भाजपच्या पारड्यात जाण्याची शक्यता आहे, 2 जागा ह्या अजित पवारांच्या पारड्यात जाण्याची शक्यता आहे, 3 जागा या शरदचंद्र पवार यांना मिळू शकतील असा अंदाज व्यक्त केला जातोय आणि 1 जागा ही अपक्ष उमेदवाराला मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. अपक्ष उमेदवार बीडमधनं निवडून येण्याची शक्यता व्यक्त केली जाते. 2 जागा या अजित पवारांना मिळण्याची शक्यता आहे, तर तब्बल 3 जागा राष्ट्रवादी शरदचंद्र पवारांना बीड जिल्ह्यातून मिळतील असा अंदाज व्यक्त केला जातोय. बीड जिल्ह्यात शरद पवारांचे राष्ट्रवादी हा मोठा पक्ष ठरणार असं अंदाज व्यक्त केला जातोय. तर मंडळी, छत्रपती संभाजीनगर अतिशय महत्त्वाचा मराठवाड्याचा जिल्हा आहे. तर या जिल्ह्यामध्ये शिवसेना विरुद्ध शिवसेना लढत आहेत, सारख्या जागा मिळण्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला 3 जागा मिळण्याचा अंदाज व्यक्त केला जातोय, तर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला देखील 3 जागा मिळण्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. 1 जागा काँग्रेसकडे जाईल असा अंदाज व्यक्त केला जातोय, तर 1 जागा शरद पवारांकडे जाईल असा अंदाज व्यक्त केला जातोय आणि 1 जागा ही MIMला मिळू शकते असा अंदाज व्यक्त केला जातोय. छत्रपती संभाजीनगर पूर्वमध्ये MIMचे इम्तियाज जलील लढतायत अतुल सावे यांच्या विरोधात. या ठिकाणाहून ही जागा MIMच्या गोटात जाण्याची शक्यता वर्तवली जाते. छत्रपती संभाजीनगरमध्ये 3 शिवसेना उद्धव ठाकरे, 3 शिवसेना एकनाथ शिंदे, 1 जागा काँग्रेसला, 1 जागा शरद पवारांना जाण्याचा हा अंदाज व्यक्त केला जातोय. तर मंडळी, परभणी विधानसभा मतदारसंघांमध्ये राष्ट्रीय समाज पक्षाला 1 जागा जाण्याचा अंदाज व्यक्त केला जातोय, 1 जागा काँग्रेसला जाण्याचा अंदाज व्यक्त केला जातोय, 1 जागा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला जाण्याचा अंदाज व्यक्त केला जातोय, तर 1 जागा शरद पवारांच्या राष्ट्रवादीला जाण्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. तर मंडळी, लातूर जिल्हा आणि लातूर जिल्ह्यामध्ये 6 जागा आहेत, पैकी 2 जागा काँग्रेसला जाण्याचा अंदाज व्यक्त केला जातोय, 2 जागा ह्या भाजपला जाण्याचा अंदाज व्यक्त केला जातोय, तर 1 जागा ही शरद पवारांच्या राष्ट्रवादीला जाण्याचा अंदाज व्यक्त केला जातोय, तर 1 जागा ही अजित पवारांच्या राष्ट्रवादीला जाण्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. लातूरच्या 6 जागांपैकी 2 काँग्रेस, 2 भाजप, 1 शरद पवार आणि एक अजित पवारांना जागा जाण्याचा अंदाज लातूरमधनं व्यक्त केला जातोय. तर मंडळी, जालना जिल्ह्यातल्या 5 जागा आहेत. 5 पैकी तब्बल 3 जागांवर शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार निवडून येण्याची शक्यता वर्तवली जाते. मोठा झटका या ठिकाणी भाजपच्या उमेदवारांना बसण्याची शक्यता आहे. त्यातल्या त्यात मोठा झटका हा बदनापूर विधानसभा मतदारसंघातून नारायण कुचे यांना बसण्याची शक्यता वर्तवली जाते. तर भोकरदनमधनं मोठा झटका हा रावसाहेब दानवे यांचे चिरंजीव संतोष दानवे यांना बसण्याची शक्यता वर्तवली जाते. या ठिकाणी देखील चंद्रकांत दानवे हे शरद पवारांचे उमेदवार आहेत भोकरदन विधानसभा मतदारसंघामधनं. तर बदनापूरमधनं नारायण कुचे यांना झटका लागण्याची शक्यता वर्तवली जाते. एक जागा भाजपकडे जाण्याचा अंदाज व्यक्त केला जातोय, तर एक जागा काँग्रेसला मिळण्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. तर जालना जिल्ह्यातील 5 जागांपैकी तब्बल 3 जागांवरती शरद पवारांची राष्ट्रवादी आघाडीवरती राहील असा अंदाज व्यक्त केला जातोय. मंडळी, हा अंदाज आहे, निकाल 23 तारखेला येतोय. तर या संपूर्ण प्रक्रियेमध्ये तुम्हाला काय वाटतंय, मराठवाड्यामध्ये कुणाचं पारडं जड असेल? शरद पवार आघाडी घेतील की महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून येतील? उद्धव ठाकरेंचा बालेकिल्ला राहिलेल्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात उद्धव ठाकरे किंगमेकर असतील? कमेंट करून अवश्य व्यक्त व्हा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. मराठवाड्याचा बॉस कोण, कोण मराठवाड्यात जास्तीत जास्त जागा निवडून आणेल, कमेंट करून अवश्य कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.